ते काय कोणालाही नोटीस काढतात फक्त आठ हजार कोटीचा अंबुलन्स घोटाळा नोटीस काढणार नाही पाचशे कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग हिमा पाठकला नोटीस काढणार नाही गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील खरूप प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही हेमंत बिश्व शर्माला नोटीस निघणार नाही म्हणजे या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास त्यांची चौकशी केली आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेला आहे रवींद्र वायकरांना नोटीस काढले कोण आहे सगळे हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत काय दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे पाच लाखाचा व्यवहार आहे त्याच्यात नोटीस आहे है। पण ह्यांची पोरं बाळ दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून को पळून गेले देशाला बुडवून पळून गेले त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाच संदीप राऊत नोटीस आली आहे मला माहिती आहे त्यांचा त्यांचा हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली याविषयी मी नोटीस पाठवली किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे काही हरकत नाही आमच्या घरातले लोक जातील उभे राहतील ठामपणे तर हवं ते करा हे काय चाललंय राज्यामध्ये का मोगलाय चालू आहे का मोदींचं राज्य आहे की औरंगजेबाचं राज्य आहे कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अब्दुल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली करा आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का तुम्ही काय करता चिंचुके खाता तुमची बायका पुरं परदेशात जाऊन राहतायत मध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे हा पुढे आले पैसे त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का आपण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही लक्षात घ्या आमच्यावर संस्कार आहेत हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत यशवंतराव चव्हाण यांचे आहेत हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत हे आमच्यावर संस्कार आहेत एखाद्याच्या कुटुंबापर्यंत जायचं लढाई आमच्या हिशाने लढा ना तुम्ही हिंमत यायचं ना मारतायत तुम्ही आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना या ईडी वाल्याने आम्ही नोटीसा मारून नंतर जे खेळ चालले आहेत ना आज ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत आहेत हे बेकायदेशीरपणे त्यांनाही आम्ही आरोपीच्या पिंजरा दुबे करून जा हवं ते करा काय आम्ही आम्ही हे बघ हे जे घर आहे ना हे हे डरपोक लोकांचं घर नाही आमच्या रक्ता शिवसेना आहे काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असतो स्वाभिमानी मराठी माणसा होता हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे डरपोक लोकांचा नाही जे डरपोक होते गांडू होते ते तुमच्या कळपा शिरले आम्ही नाही झालो लाज वाटते पाहिजे तुम्हाला विश्वूताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना दोन पाच लाखाच्या व्यवहारासाठी हा कसला हिशोब करताय तुम्ही आठ हजार कोटीचा अम्बुलन्स घोटाळा समोर आलेला आहे आय एन एस विक्रांत घोटाळा अडतीस कोटी रुपये नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही एफआयआर स्क्रॉस करता अडतीस कोटी रुपये गोळा केले कमीत कमी आकडा मोठा आहे आय एन एस विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग अशा क्राऊड मध्ये अनेकांना अटक केली आहे साकेत गोखले तृणमूल काँग्रेसचे खासदार त्यांना पाचशे रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली आणि त्या आय एन एस विक्रांत बचावसाठी या किरीट सोमयाने कोट्यवधी रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे आणि उद्योगपतीकडून त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता आम्ही जे जिथून लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची त्यांचा गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटीस पाठवत अरे पाठवा नोटीस म्हणजे नोटीसला घाबरतो काय आम्ही काय करणार अटक करणार ना करा मग काढला ना घोटाळा तो काय तो घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवार ना सरकारच्या डेप्युटी सीएम मांडीवर या मांडीवरती अजित पवार या मांडीवरती हुसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल काय सांगताय तुम्ही मला रामाची पूजा करता सत्यवचनी रामच तुमचा वध करणार आहे बघा आप आणि ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतच त्यांनी जरी स्वळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली अस तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे त्या भाजपचा पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये आहे काँग्रेस बरोबर त्यांची युती नाही होईल हा पुढला प्रश्न आहे तिथे जागा वाटतात हा पहिल्यापासून आहे तर आज आमच्या काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील पण काही झालं तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा पराभव होईल त्याच पद्धतीनं पंजाबमध्ये आप। आप आहे की तिथे आज आपचं सरकार आहे आणि खासदार जे आहेत हे काँग्रेसचे थोडं जागा वाटपात जसं आम्ही म्हणतो आम्ही सिटिंग जागा सोडणार नाही काँग्रेसची पण ती काही काळ भूमिका असू शकते पण त्यातून चर्चा निर्माण होईल पण काही झालं तरी पंजाबमध्ये भारतीय जनता पक्षाचाच पराभव होईल आणि आप इंडिया आघाडीतच आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी